फार्मर कप स्पर्धेमध्ये शेतकरी गटाने सहभाग घेतला आणि शेतकरी गट इर्जिकमध्ये सहभागी होऊ लागले. इर्जिकमध्ये सहभागी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं काम अगदी वेळेवर व्हायला लागलं, मजुरांची होणारी अडचण दूर व्हायला लागली, त्याचबरोबर आपल्या खिशातले पैसेसुद्धा शेतकऱ्यांचे वाचायला लागले. आजची ही महत्त्वपूर्ण बातमी इर्जिकच्या संदर्भातली. तालुका पुरंदरमधील शिवशंभो शेतकरी गट परिंचे येथील शेतकरी दिवसभर कांदा काढणी एकत्र मिळून करतातच आहेत, परंतु रात्रीच्या वेळी देखील गटातील शेतकरी एकत्र येऊन इर्जिक पद्धतीने कांदा भरण्याचे काम करत आहेत. यामुळे सर्व शेतकऱ्यांचा रब्बी हंगामातील मजुरीवरचा खर्च वाचत आहे आणि पैशांची मोठ्या प्रमाणावर या गटाची बचत होताना दिसते. आपण पाहू शकतो की फार्मर कप स्पर्धेमधील शेतकरी गट कशा पद्धतीने इर्जिक करून आपला फायदा करून घेताना दिसत आहेत. शिवशंभो शेतकरी गटाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली होती तालुका पुरंदर टीमने. पुरंदर तालुका टीमचे खूप खूप आभार. आजच्या बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर कप.